नमस्कार. आज गुरुपौर्णिमा. येथे लहान गटाची मुलं एक छोटंसं नाटक सादर करत आहेत. एका गावात एक गुरु आपल्या काही शिष्यांबरोबर एका आश्रमात राहत होते. त्यांचे सर्व शिष्य एक एक करून गावात भिक्षा मागायला जायचे.
उठा शिष्यानो, जा भिक्षा मागायला.
हा, तसं करा.
हां हां.
भिक्षा मागायला गावात गेला होता आणि प्रत्येक घरात भिक्षा मागायला लागला.
तू कोण आहेस? तू कोण आहेस? माझ्या दरवाजात जाऊन दुसऱ्यांचे गुणगान करतोस.
माझे गुरु.
माझे गुरु सर्व सामर्थ्य आहे.
माझ्या दरवाजावर येऊन
माझ्या दरवाजात जाऊन येऊन दुसऱ्यांचे गुणगान करतोस.
राहिला.
भिक्षा मला होतो.
भोला आश्रमाकडे जायला निघाला. वाटेत जाताना तो विचार करू लागला की आज माझा शेवटचा दिवस आहे, मला आता मरण येईल. तो आश्रमात आला.
आणि का रिक्षा? रिक्षा नाही, माझे मरण आले.
त्यांनी सर्व कथा गुरुला सांगितली आणि एका कोपऱ्यात जाऊन गप्प बसला. उठ देवांशी, उठ. जा भोलाकडे जेवायला. भोला, चल जेवायला.
बोला, चल जेवायला.
येथे येथे माझे परीक्षित.
इथे माझे मरण आले आणि तुम्ही मला जेवायला बोलतात.
अरे भोला.
अरे बोला.
अजून पूर्ण
अजून पूर्ण रात्र आहे.
आतापासून
आतापासून कशाला चिंता करतोस?
बरं, ठीक आहे.
बरं, ठीक आहे.
जशी तुझी इच्छा.
जशी तुझी इच्छा.
चल आता तू जेवायला ये, चल. ताट घेते, ते ताट घे. जेवायला बस समोर. हा, आणि पाय ठेव खाली. भाकरीचा घास खा एक. मोड, खा तोंडात. चल, उठ.
झोपायची वेळ झाल्यावर गुरुदेवने भोलाला आवाज दिला.
भोला, माझे पाय दाबायला ये.
बोला, माझे पाय दाबून करा.
उठ भोला.
बोला बोला.
माझ्याजवळ काय?
भोला बोलला,
माझ्याजवळ बोल, माझ्याजवळ.
माझ्याजवळ काही चान्स नाही.
ते मी तुमच्या सेवेत
मी ते तुमच्या सेवेत अर्पण करतो.
बस खाली आणि पाय दाबायला सुरुवात कर.
का?
देवांशी बोल. बोला.
बोला.
काही पण होऊ दे.
काही पण होऊ दे.
माझे पाय दाबायचे बंद करू नकोस.
माझे पाय दाबायचे बंद करू नकोस.
कुठे नाही जाणार. बोल भोला.
कुठे नाही जाणार गुरुदेव.
पुन्हा बोल एकदा. बोला. देवांशी काही पण होऊ दे.
काही पण होऊ दे.
बोल, माझे पाय दाबायचे.
माझे पाय दाबायचे बंद करू नकोस.
गुरुदेवांचे पाय दाबायला सुरुवात केली. रात्रीच्या पहिल्या प्रहारात तांत्रिकने आपला शाप पुरा करण्यासाठी ती भरलेली पेटी घेऊन दरवाजाजवळ आली.
भोला, भोला, हे बघ, ही मोती याने भरलेला अंडा घे.
भोला बोल, मला
अंडा द्यायचा असेल तर इकडे येऊनच द्या हा अंडा. नाही नाही, हा तुला अंडा,
इकडे येऊनच घ्यायला लागेल.
हा तुला अंडा इकडे येऊनच घ्यायला लागेल.
बघ किती सोन्यासारखी.
सोना चांदी मोठे
आता बोल, नाही नाही.
नाही, मी गुरूंचे पाय दाबते म्हणून तुम्हाला हा अंडा द्यायचा असेल तर इकडे येऊनच द्यावं लागेल.
चल ये, चल ये. आणि हे सारखं नाही.
पहिला डाव फसला. त्याने दुसरा डाव केला. रात्रीचा दुसरा प्रहर होता. तांत्रिकने आता भोलाच्या आईचे रूप घेतलेली बाई पाठवली.
इकडे बघ, तिकडे बघ. भोला, तू कसा आहेस?
भोला, तू कसा आहेस? तू कसा आहेस?
आईला पाहून भोला विचार करू लागला.
बोल, बरं झालं.
बरं झालं आई आली ते. मरण्याच्या पहिले आईला भेटून घेतो.
बोल, ए बोल, भोला, ये इकडे माझ्याजवळ.
बोला, ये इकडे माझ्याजवळ.
बरेच दिवस तुला भेटले नाही.
बरेच दिवस तुला भेटले नाही.
भोला बोल, मी तुला इकडे
आई इकडे येऊ नाही शकत. गुरूंचे पाय दाबत आहे आणि मला पण तुला भेटायचे, पण तू माझ्याजवळ यावे, मला भेट.
तिथून निघून गेली. रात्री प्रहार होता. आता तांत्रिकने राक्षस रूप घेतलेला यमदूत पाठवला.
भोला, मी तुला घेऊन जायला आलोय. तुझ्या घरात माझं जवळ आले आहे. मामा काय? मामा काय?
मी नाही येणार.
येणार.
खरंच माझे मरण.
खरंच माझे मरण जवळ आले तर इथे येऊन घेऊन जा मला. मी तुम्हाला नाही सोडणार. गुरूंचे पाय नाही सोडणार.
निघून गेला. सकाळ झाली. गुरुदेव झोपेतून उठले आणि बोलले,
गुरुदेव.
तू तर मरणार होतास.
तू तर मरणार होतास.
तू बोलला होतास.
तू बोलला होतास. शाप कधी खोटा होत नाही. तू तर जिवंत आहेस. तू तर मरणार होतास. बोलला होतास. तांत्रिकचा शाप कधी खोटा होत नाही.
तू तर जिवंत आहेस.
पण तू तर जिवंत आहेस.
करू लागला आणि म्हणाला,
बोल, आणि मी तर जिवंत आहे.
आणि मी तर जिवंत आहे.
मग त्याला रात्रीचे सगळे शब्द आठवले की गुरुदेवने सांगितलेले काही झाले तरी पाय दाबायचे सोडून जाऊ नकोस.
डोक्यावर गुरुदेव हात असतो.
त्याचं काळ पण काही करू शकत नाही.
त्याचं काळ पण काही करू शकत नाही. गुरूंच्या आज्ञेचे पालन
त्याला मरण पण येताना
त्याला मरण पण येताना एक वेळा नाही, खूप वेळा म्हणतो.
एक वेळा नाही, जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
जोरात बोल, जय गुरुदेव.
जय गुरुदेव.
नऊ फेऱ्या सगळे
ए, बोला बोला बोला.
जय गुरुदेव. जय गुरुदेव.
ए, हात जोडा सगळ्यांनी.
जय.